नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी अखेर आलेली आहे. शेतकऱ्यांना दोन हप्ते एकत्रित देण्याचा निर्णय अखेर झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी जी आनंदाची बातमी येणार होती ती अखेर आल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट चार हजार रुपये एकत्रित रक्कम जमा होणार आहे. पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता असे दोन हप्त्याचे एकत्रित चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी अखेर आलेली आहे आणि शेतकऱ्यांना हे पैसे कधीपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि सर्व काही डिटेल याविषयी माहिती तुम्हाला आपण देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे जमा होणार आहेत ते सुद्धा आपण पुढे जाणून घेणारच आहोत. आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे चार हजार रुपये एकत्रित जी रक्कम दोन हप्त्याची येणार आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून दोन हप्ते एकत्रित जमा करणार आहेत. परंतु हे पैसे नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधीपासून जमा होणार आहेत, कोणत्या दिवशी जमा होणार आहेत, महत्त्वाची अपडेट असणार आहे. कारण शेतकऱ्यांना आता हे पैसे जमा तर होणार, परंतु ते कधी होणार आहेत त्याविषयीच हा व्हिडिओ असणार आहे. आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना आपण सांगणार आहोत की कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना हे पैसे जमा होतील. आठवा हप्ता आणि एकवीसवा हप्ता दोन हप्ते शेतकऱ्यांना एकत्रित देण्याचं जे ठरवलेलं होतं ते आता अखेर सत्यात उतरणार आहे आणि त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर जमा होणार आहेत. कधी होणार आहेत नमो शेतकरी आणि पी एम किसानचे जे हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांना कधी नक्की जमा होणार त्याविषयी अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर या दिवशी पैसे जमा होणार आहेत, कोणते जिल्हे असणार आहेत, कोणती तारीख असणार आहे, त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण समोर गेल्यानंतर पाहणार आहोत. चला तर महत्त्वाची अपडेट जाणून घेऊयात. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलीच आणि दोन हजार रुपये प्लस दोन हजार रुपये असे चार हजार रुपये एकत्रित शेतकऱ्यांना अखेर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी जी येणार होती ती आलेली आहे आणि हे चार हजार रुपये शेतकऱ्यांना जमा होणार, परंतु काही शेतकऱ्यांना हे पैसे पडणार नाहीत. त्यामुळे कोणते ते शेतकरी असणार आहेत, कशामुळे त्यांना पैसे पडणार नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांना हे पैसे जो हप्ता आहे तो पडणार नाही अशा शेतकऱ्यांना काय केल्यानंतर परत पैसे एकदा पडणार आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया शेतकऱ्यांना काय केल्यानंतर पैसे पडणार आणि कोणते ते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे चार हजार रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे, त्यांची यादीसुद्धा समोर आलेली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांना काय केल्यानंतर हे पैसे सुरळीत लाभ भेटणार आहे, काय करायचं आहे, काय करावं लागणार आहे, सर्व काही डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. चला तर जाणून घेऊयात हे चार हजार रुपये आज या जिल्ह्यात वाटप होणार आहेत, त्या जिल्ह्यांची यादी आपण समोर गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत. हे काम करा तर लगेच पैसे जमा होणार. कोणते ते काम असणार आहे, कोणतं काम केल्यानंतर जर हे काम केलं तर लगेच पैसे जमा होणार आहेत. कधीपासून याची पैसे जमा होण्याची तारीख सुरू होणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे जमा होणार आहेत, या जिल्ह्यांची यादी अखेर आलेली आहे, कोणते ते जिल्हे आहेत आणि हे काम करायचे, कोणतं काम केल्यानंतर शेतकऱ्यांना अखेर पैसे जमा होणार आहेत, काय करायचं आहे, काय केल्यानंतर हे पैसे जमा होणार ते आपण डॉक्युमेंट सकट सांगणार आहोत. कोणते डॉक्युमेंट जमा करायचे, कुठे काम करायचं, काय करायचं, सर्व काही डिटेल पाहणार आहोत. परंतु शेतकऱ्यांना हे पैसे हे काम केलं तरच जमा होणार आहेत, अन्यथा तुम्ही या लाभापासून वंचित सुद्धा राहू शकता. त्यामुळे हे काम करून घ्यायचंच आहे आणि ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजेत तरच तुम्हाला ही अपडेट महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे ही अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. त्यापूर्वी नमो शेतकरी योजना आणि नमोचा जो आठवा हप्ता आहे, नमोचा आठवा हप्ता आणि पी एम किसानचा एकवीसवा हप्ता, हे दोन हप्ते जे शासनाने सांगितलेलं आहे की आता दोन हप्त्याचे चार हजार रुपये तर जमा होतीलच, काळजी करू नका. तुम्हाला नमो शेतकरी आणि पी एम किसानचे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यात एकत्रित लाभ येणार आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून हे पैसे टाकणार तर आहेच. दोन हप्त्याचे पैसे तर तुम्हाला येणार आहेत, परंतु आज कोणत्या जिल्ह्यात वाटप चालू होत आहे? आज या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहे. काही निवडक जे जिल्हे असणार आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आता पैसे वाटप सुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांनो, पूर्ण व्हिडिओ पहा तरच तुम्हाला पैसे कधी भेटणार आहेत त्याविषयी डिटेल माहिती तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. दोन हप्ते जे सोबत एकत्रित जी भेट आहे ती आता या जिल्ह्यात वाटप होणार आहे. नमोचा जो हप्ता आहे आणि पी एम किसानचा जो हप्ता आहे, हे दोनही हप्ते अखेर शेतकऱ्यांना आता एकत्रित स्वरूपात भेट दिले जाणार आहेत. दिवाळीची भेट शासनानं ठरवलं होतं की दिवाळीला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करायचं, परंतु दिवाळीला निधीचा तो तो तुटवडा आल्यामुळे आता हे पैसे डिसेंबर किंवा नोव्हेंबर या महिन्यात जमा करायचं शासनानं ठरवलेलं आहे. त्यामुळे नोव्हेंबर जसा चालू झालेला आहे, काही निवडक जिल्ह्यांची यादीसुद्धा समोर आलेली आहे आणि त्या जिल्ह्यात लगेच पैसे जमा करण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यामुळे चार हजार रुपये आता तुम्हाला लगेच जमा होणार आहेत. परंतु एक नवीन अपडेटसुद्धा आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमवण्यास सुरुवात झालेली आहे. कोणते ते पैसे? सहा हजार कोटींचा निधीची तरतूद करून या जिल्ह्यात आता वाटपसुद्धा सुरू केलेलं आहे. जे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधीची तरतूद केलेली होती त्यातील आता सहा हजार कोटीचं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता पी एम किसान, नमो शेतकरी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांची जी मदत निधी आहे तो सुद्धा आणि महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याची जी रक्कम आहे गेल्या वर्षीची सुद्धा काही शेतकऱ्यांना पडलेली आहे आणि या वर्षीची रक्कमसुद्धा आता पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, सर्व प्रकारचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही, परंतु हे काम करणं गरजेचं आहे. नमो शेतकरी आणि पी एमचा जर हप्ता तुम्हाला सुरळीत करायचा असेल, सुरळीत पाहिजे असेल तर हे काम करून घेणं गरजेचं आहे. पहिलं जे काम करायचं आहे ते पहिलं महत्त्वाचं म्हणजे आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. जर आधार सीडिंग केलं तर मात्र तुम्हाला इथून पुढे हप्ते सुरळीत येतील. आधार सीडिंग, आधार बेस डी बी टीच्या माध्यमातून हे पैसे टाकले जात असतात, त्यामुळे आधारच्या आधार सीडिंगसुद्धा तुमच्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. आणि दुसरं काम करायचं आहे लँड सीडिंग. जरी तुम्हाला इथून मागे पी एम किसानचा हप्ता आला नसेल तरीसुद्धा काळजी करू नका, तुम्हाला हे पूर्ण काम केल्यानंतर तुम्हाला लगेच हप्ता चालू होणार आहे, काळजी करण्याची गरज नाही. सर्व शेतकरी बांधवांनी हे काम करून घ्यायचं आहे. आणि फार्मर I D card जर काढला नसेल तर फार्मर I D कार्डसुद्धा काढणं गरजेचं आहे. फार्मर I D कार्डच्या माध्यमातूनच आता सर्व योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांना दिला जात असतो. त्यामुळे या दोन योजनेचे आणि इतर योजनेचे कर्ज तुम्हाला पाहिजे असेल, सर्व काही शासनाच्या इतर ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ तुम्हाला जर पाहिजे असेल तर मात्र फार्मर I D card तुम्हाला कंपल्सरी केलेलं आहे. फार्मर I D card काढा आणि या योजनांचा लाभ घ्या. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जो एकवीसवा पी एम किसानचा हप्ता आहे आणि नमो शेतकरीचा जो आठवा हप्ता आहे तो सोबत अखेर दिला जाणार आहे आणि तो आता किती तारखेला पडणार आहे तो म्हणजे आता ऑक्टोबर गेलेला आहे, नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, दोन हप्ते सोबत सर्व शेतकऱ्यांना भेटणारच आहेत, काळजी करण्याची गरज नाही. महत्त्वाचं म्हणजे पीक विमा जर तुम्ही भरला असेल, जर चालू वर्षाचा पीक विमा तुम्ही भरला असेल आणि पीक विमा भरल्यानंतर तुमच्याकडे ती पावती असेल, तुम्ही जर पीक नुकसान तुमच्या इथे झाले असेल, पूरग्रस्त जी भाग आहे, जो पूरग्रस्त महाराष्ट्रात जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा सरसकट दिला जाणार असल्याची माहितीसुद्धा ही शासनानं दिलेली आहे. आणि पीक विमा आता प्रत्येकी शेतकऱ्याला येणार आहे, प्रत्येक शेतकऱ्याला हा पीक विमा भेटणार आहे, सरसकट पीक विमा दिला जाणार आहे. त्यामुळे पीक विम्याची सुद्धा अपडेट महत्त्वाची आहे. आणि या जिल्ह्यात आज पैसे वाटप सुरू होणार आहे. कोणते जिल्हे आहेत त्याची यादी आपण जाणून घेणार आहोत. या जिल्ह्यांना आता दोन हप्ते जे आहेत ते चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पहिला जिल्हा आहे नाशिक जिल्हा, दुसरा आहे अहमदनगर, तिसरा आहे पुणे, सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते आजपासून पैसे वितरणाला सुरुवात होणार आहे आणि चार हजार रुपये त्यांच्या खात्यावरती आज जमा होणार आहेत.
इकडे बीड, परभणी, इकडे यवतमाळ, बुलढाणा आणि अमरावती या जिल्ह्यांची यादी अखेर आलेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज चार हजार रुपयांचं वितरण केलं जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तुम्हाला एक अपडेट द्यायची आहे. जर स्टार हेल्थ इन्शुरन्स महत्त्वाची एक योजना घेऊन आलेला आहे आणि स्टार हेल्थची जर तुमची पॉलिसी नसेल, तुमच्या कुटुंबाचा आर्थिक ताण तुम्हाला पडून द्यायचा नसेल, तर मेडिक्लेमचा जो दवाखान्याचा खर्च आहे तो दवाखान्याचा खर्चासाठी तुम्हाला जर पॉलिसी करायची असेल तर आता स्टार हेल्थमध्ये अठरा टक्के प्रीमियम कमी झालेले आहेत. अठरा टक्के आता रक्कम कमी लागत आहे. आरोग्य विमा जर तुम्हाला पाहिजे असेल, दवाखान्याच्या खर्चापासून मुक्ती करायची असेल तर अठरा टक्के प्रीमियम कमी झालेला आहे. आरोग्य विमा सुरक्षित भविष्य तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. त्यामुळे जर तुम्हाला स्टार हेल्थची पॉलिसी करायची असेल आणि मेडिक्लेमच्या ही पॉलिसी घेऊन तुम्हाला दवाखान्याच्या खर्चापासून मुक्त व्हायचं असेल, सर्व काही याविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून याविषयी डिटेल माहिती घेऊ शकता आणि ही पॉलिसी घेऊ शकता. तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही, सर्व काही यामध्ये डिटेल माहिती ते देतीलच. आरोग्य विमा आणखीन आता स्वस्त झाल्यामुळे तुम्हाला या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही याविषयी डिटेल माहिती घेऊ शकता आणि हॉस्पिटलच्या खर्चापासून मुक्त होऊ शकता. तर चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.